EX गर्लफ्रेंड बरोबरचे रणबीरचे चॅट व्हायरल, अभिनेत्याचं सिक्रेट इन्स्टा अकाउंट सापडल्याचा दावा. Secret social media account of Ranbir Kapoor. अभिनेता रणबीर कपूरने अनेकदा त्याच्या सिक्रेट इंस्टाग्राम अकाउंटबद्दल जाहीर मुलाखतीमध्ये भाष्य केलं आहे. मात्र हे अकाउंट नेमकं कोणाचं आहे, तो कोणत्या नावाने इंस्टाग्रामवर आहे याचा त्याने खुलासा केलेला नव्हता. पण आता चाहत्यांनी रणबीरचे हे सिक्रेट अकाउंट चाहत्यांनी शोधून काढल्याची चर्चा आहे. रेडिट नावाच्या सोशल मीडिया वेबसाईटवर रणबीर वापरत असलेल्या या अकाउंटची तुफान चर्चा आहे. रणबीर हा केवळ इंस्टाग्रामवर नसून ट्विटरवरही आहे आणि तिथलं त्याचं अकाउंटही चाहत्यांनी शोधल्याचा दावा केला जात आहे. या अकाउंटवरूनच तो सेलिब्रिटींशी गप्पा मारतो, त्यांच्या फोटोवर कमेंट करतो असं दिसून आलं आहे. एक्स गर्लफ्रेंडच्या माध्यमातून शोधलं अकाउंट. ranbir kapoor हा विवाहित असून अभिनेत्री aliya bhattपासून त्याला राहा नावाची पोरगी आहे. रणबीरने फार कमी लोकांना माझं सिक्रेट इंस्टाग्राम अकाउंट कोणतं आहे याची कल्पना असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता चाहत्यांनी रणबीरच्या एका पूर्वाश्रमीच्या कथित गर्लफ्रेंडच्या माध्यमातून त्याचं इंस्टाग्राम अकाउंट शोधून काढल्याचा दावा केला आहे. पाकिस्तानी अभिनेत्रीबरोबरचे चॅट. रेडिट युजर्सच्या दाव्यानुसार रणबीर कपूरचं हे अकाउंट रेमार डॅश पंधरा अठ्ठावीस या नावाने आहे. या अकाउंटवरून केवळ सेलिब्रिटींच्या पोस्टवर कमेंट केल्या जातात असं नाही, तर रणबीरचा सर्वात जवळचा मित्र आणि ब्रह्मास्त्र चित्रपटाचा दिग्दर्शक अयान मुखर्जीही हे अकाउंट फॉलो करतो. तसेच पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खाननेही ट्विटरवरून याच नावाने असलेल्या अकाउंटवरून केलेल्या कमेंटला रिप्लाय दिला आहे. रेडिट वर आता या दोन्ही गोष्टींचा संबंध जोडून पाहिला जात आहे. माहिरा आणि आयन संदर्भातील या योगायोगामुळेच हाच रणबीर असल्याचा दावा केला जात आहे. या कमेंटचे स्क्रीनशॉटही व्हायरल झाले आहेत. दोघांचा सिगारेट पितानाचा फोटो. दोघांचा सिगारेट पितानाचा फोटो झालेला व्हायरल. अन्य एका कमेंटमध्ये माहिराने या अकाउंटला दिलेल्या रिप्लायमध्ये माय असं लिहून पुढे हातातील अंगठीचा इमोजी पोस्ट केल्याचं दिसत आहे. रणबीर आणि माहिरा हे दोन हजार सतरामध्ये एकमेकांना डेट करत होते अशी मनोरंजन सृष्टीत चर्चा होती. न्यूयॉर्कमध्ये या दोघांचा एकत्र सिगारेट पितानाचा फोटो चांगलाच गाजला होता. मात्र आता रणबीरचा अकाउंट म्हणून त्या अकाउंटचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. ते सुरू आहे की बंद पडलं याची कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. आता या दाव्यामागील नेमकं सत्य काय हे रणबीरच सांगू शकेल, नाही का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या दाव्यामागील नेमकं सत्य काय असेल हे आम्हाला कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.